हर हर महादेव, शिवशंभो. नमस्कार. आज आपण पाहणार आहोत dhule जिल्ह्यातील nyhalod गावातील एक अत्यंत पवित्र आणि दिव्य शिवधाम, पंचमुखी महादेव मंदिर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khandesh. आणि आपण पाहत आहात khandesh with vijay. पंचमुखी महादेव मंदिर, nyhalod. विशेष म्हणजे हे मंदिर पवित्र पांझरा नदीच्या किनारी वसलेले असून येथे भगवान शिवांसोबतच भगवान विष्णूंचीही सुंदर मूर्ती आहे. निसर्ग, श्रद्धा आणि अध्यात्म यांचा अद्भुत संगम येथे अनुभवायला मिळतो. हे ठिकाण भक्तांना मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. नदीकाठचा प्रसन्न वारा आणि मंदिरातील घंटानाद वातावरण अधिक पवित्र बनवतं. पंचमुखी म्हणजे भगवान शिवाचे पाच मुख असलेले स्वरूप. हे पाच मुख पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश पाच तत्वांचे प्रतीक मानले जातात. प्रत्येक तत्वाच्या वरती गंगेचे मुखही करण्यात आलेले आहे. वरचा भाग सहज फिरतो. अशी ही अद्भुत शिवपिंड संपूर्ण जगात क्वचितच असेल. अलीकडच्या काळात या पिंडीला व विष्णूच्या मूर्तीला वज्रलेप करण्यात आलेला आहे. वज्रलेपच्या आधी आपण जर या मूर्तीला पाहिलं असेल तर हाताला वेगळाच स्पर्श जाणवायचा. खूप खरबडीत अशी झीज झालेली शिवपिंड आहे ही. यावरून असे म्हणू शकतो की खूप अतिप्राचीन असा इतिहास या मंदिराला आहे. या वज्रलेपाच्या आधीही मी या मूर्तीला स्पर्श केलेला आहे, कारण हे माझे मामाचे गाव. लहानपणापासूनच मी या मंदिरात कलामाय, माझ्या आजी व सोमजी तात्या म्हणजे आमचे आजोबा यांच्यासोबत जात असायचो. तात्यांना वडाची, पिंपळाची झाडे लावण्याचा खूप छंद होता. आजही संपूर्ण गावात अनेक त्यांच्या हाताने लावलेली झाडे डोलाने उभी आहेत. असेच एक झाड महादेवाच्या मंदिराशेजारी त्यांनी लावले आहे.
पंचमुखी महादेवाचे दर्शन घेतल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि सुखसमृद्धी लाभते असा भक्तांचा विश्वास आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे येथे भगवान विष्णूंची देखील सुंदर आणि आकर्षक मूर्ती आहे. शिव आणि विष्णू या दोन्ही देवतांचे एकत्र दर्शन येथे घडते. हिंदू धर्मात शिव आणि विष्णू हे परस्पर पूरक मानले जातात, त्यामुळे या मंदिरात हरिहर एकात्मतेचा सुंदर संदेश मिळतो. महाशिवरात्री, श्रावण महिना आणि प्रत्येक सोमवारी येथे मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी येतात.
पांझरा नदीचे पवित्र जल आणून महादेवांना अभिषेक करण्याची परंपरा येथे विशेष मानली जाते. पांझरा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर निसर्गरम्य वातावरणामुळे मनाला शांती देणारे ठिकाण आहे. मंदिरासमोर असलेले पांझरा नदीचे विस्तीर्ण असे पात्र, आधी बारामाही असणारी पांझरा नदी अलीकडच्या काळात सुद्धा फक्त एप्रिल मे असे दोनच महिने कोरडी राहते. येथे आल्यावर भक्तांना एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळते. जर तुम्हालाही पांझरा नदीच्या पवित्र किनारी वसलेल्या nyhalod गावातील या दिव्य पंचमुखी महादेव मंदिराला भेट द्यायची असेल तर नक्की या. अशाच धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांची माहिती पाहण्यासाठी व khandeshविषयी विशेष माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या khandesh with vijay चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. कमेंट्स बॉक्समध्ये या मंदिराबाबत आपल्याकडे असलेली माहिती नक्की शेअर करा.